नमस्ते मित्रांनो, Yogita farming business या यूट्यूब चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. आणि आज आपण बोलणार आहोत की गावरान कोंबडी म्हणजे प्युअर गावरान कोंबडी जी आहे ती तुम्ही कशी ओळखू शकतात. म्हणजे तुम्हाला जर कोंबडी पालन चालू करायचं असेल तर तुम्ही मार्क कोंबड्यांच्या मार्केटमध्ये जर गेलं तर गावरान कोंबडी ही सहसा ओळखू येत नाही, कारण की आता म्हणजे पन्नास साठ टक्के गावरान कोंबड्या ज्या दुसऱ्या ज्या कोंबड्या आहेत त्या गावरान कोंबड्या म्हणून विकल्या जातात. तर तुम्ही अगदी कोंबडी पालन करायसाठी किंवा अगदी खाण्यासाठी सुद्धा गावरान कोंबडा किंवा कोंबडी जर घ्यायला गेलात तर तुमची फसवणूक होऊ नयेत. तर तुम्ही कशी ओळखू शकतात की ही गावरान कोंबडी आहेत किंवा हा गावरान कोंबडा आहेत. तर मित्रांनो, आपण व्हिडिओला सुरुवात करूयात, पण त्यापूर्वी तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि चॅनलला पण सबस्क्राईब करा. तर चला मग आपण वळूयात व्हिडिओकडे. तर हे बघा, तुम्हाला इथे समोर दिसत आहेत तर हे प्युअर गावरान तलगी कोंबड्या आहेत. साधारण ह्या तीन साडेतीन महिन्याच्या आहेत. आणि इकडे तुम्ही बघू शकता हे जे आहेत त्या माझ्या थोड्याशा मोठ्या कोंबड्या आहेत ज्या आता अंडे देत आहेत आणि इकडचे हे पिल्ले आहेत हे तलगी पिल्ले आहेत. तर गावरान कोंबडी कशी ओळखायची, तर तुम्ही समोर बघू शकता व्हिडिओमध्ये की ही ब्लॅक जी कलरची कोंबडी आहे ती प्युअर गावडा गावरान आहेत आणि हा कोंबडा देखील गावरान आहेत. तर ह्या ह्या ज्या कोंबड्यांचे जे तुरे असतात, जे समोरचे तुरे असतात किंवा जो खालचा पण तुरा असतो तो अगदीच बारीक असा असतो. आणि त्या मानाने तुम्ही जर कावेरी किंवा कडकनाथ किंवा सोनाली ह्या जर कोंबड्या जर बघितल्या तर त्यांचे जे तुरे आहेत, डोक्यावरचा तुरा किंवा डोक्याखालचा छोटासा तुरा, ते खूप मोठे मोठे असतात. तर ही एक खूण आहे, तुम्ही त्याच्यावरून ओळखू शकता की गावरान कोंबडी. आणि सगळ्यात विशेष करून म्हणजे गावरान कोंबडीचं एक सगळ्यात महत्त्वाची खूण म्हणजे गावरान कोंबडीचं जे वजन आहेत ना ते खूपच कमी असतं. साधारण तुमची कोंबडी एक वर्षाची किंवा दीड वर्षाची जरी झाली असेल ना तरी त्या कोंबडीचं वजन हे फक्त एक किंवा दीड किलो इतकं असतं. तसं तुम्ही जर दुसऱ्या कोंबड्या जर बघितलं वजन करून तर त्यांचं वजन चांगलं दोन एक किलो तरी असतं. तर ह्या गावरान कोंबडीचं वजन देखील कमी असतं. तसंच ह्या कोंबड्यांचा जो कलर आहे तो खूप मिक्स असतो आणि त्या अशा रफ म्हणजे थोडंसं रफ दिसतात, नाजूक दिसत नाहीत. तशा दुसऱ्या कोंबड्या ज्या आहेत ना त्या खूप सुंदर दिसतात. माझ्याकडे समोर एक कोंबडी आहे, तिचा तुरा बघा किती मोठा तुरा आहे. तर ही गावरान कोंबडी नाही आहेत, ही कोंबडी आहे सोनाली. तर ह्या कोंबडीचा तुरा बघा किती मोठा आहे. ही गावरान नाही आहेत आणि ही खुडूक पण बसत नाहीत. ही फक्त अंडे देते आणि अंडे दिल्यानंतर बंद होते. तशा ह्या ज्या साईडच्या कोंबड्या आहेत त्या लाल कलरची आणि ही काळ्या कलरची, ह्या प्युअर गावरान कोंबड्या आहेत, त्या खुडूक पण होतात आणि अंड्यांवर पण बसतात. तर अजून एक पॉईंट सांगायचा म्हणजे ह्या गावरान कोंबडीचे जे पाय आहेत ते पाय अतिशय नाजूक आणि बारीक पाय असतात, तर याच्यावरून तुम्ही ओळखू शकतात. आणि जसं दुसऱ्या कोंबडींचे जे पाय आहेत तुम्ही व्हिडिओमध्ये बघतात आता समोर, दुसऱ्या कोंबडीचे जे पाय आहेत ते खूपच लांब आणि जाड पाय असतात, तर यावरून तुम्ही ओळखू शकतात. आणि परत त्यांची जी चोच आहेत, गावरान कोंबड्यांची चोच आहेत ना अगदी नाजूक आणि अशी चिचकोळी छोटी चो चोच असते. तशी दुसऱ्या कोंबड्यांची जी चोच आहे ती लांब असते किंवा खूप मोठी असते किंवा जाड चोच असते. आणि त्याच्यानंतर ज्या गावरान कोंबडीच्या जे पाठीमागचे जे केस आहेत ते केस कमी असतात, जास्त वाढलेले नसतात. तसे ह्या ज्या दुसऱ्या कोंबड्यांचे केस आहेत तुम्ही समोर बघू शकता, ही जी जास्त तुरा जो मोठा आहे त्या कोंबडीचा, त्या कोंबडीचे पाठीमागचे जे केस आहेत ना ते खूपच मोठे मोठे आणि खूपच वाढलेले आहेत आणि ती वजनांनी पण खूपच जास्त आहेत ह्या गावरान कोंबडीच्या मानाने. तर अशा पद्धतीनं तुम्ही अगदी साध्या सोप्या पद्धतीने गावरान कोंबडीची तुम्ही जी ओळख आहे ती करू शकता. आणि गावरान कोंबडी आहेत ना तुम्ही माझ्याकडे बघू शक तुम्ही आता व्हिडिओमध्ये तुम्ही दाखवल्याप्रमाणे बघू शकता की ज्या गावरान कोंबड्या आहेत ना दिसत आहेत तुम्हाला साईडच्या, त्या खूपच छोट्या आहेत किंवा नाजूक आहेत, त्यांची चोच पण बारीक आहेत, दिसायला पण छोट्या दिसतात. तशा जर ह्या दुसऱ्या कोंबड्या आहेत सोनाली किंवा कडकनाथ, ही कोंबडी तुम्हाला समोर दिसत आहे, तर ही कोंबडी बघा एकदम अशी मोठी कोंबडी आहेत, तिची चोच, तिचा जो तुरा आहे तुरा पण खूपच मोठा आहेत आणि तिचं वजन पण खूप जास्त आहेत. आणि तुम्ही समोर बघतायत हा कोंबडा पण गावरान कोंबडा आहे. आता गावरान कोंबडा कसा ओळखायचा, तर गावरान कोंबडा जो आहे त्याचा जो तुरा आहे पाठीमागचा तो खूपच असा भरदार असतो. आणि गावरान कोंबड्याचं काय असतं, आपण दिवसा जर गावरान कोंबड्याला पकडायला जर गेलो कोंबडा किंवा कोंबडीला, तर हा तुरा बघा तुम्ही, ह्या कोंबडीचा तुरा बघा एकदम पाठीमागून खूपच तुराने सॉरी ह्या कोंबडीचे जे केस आहेत पाठीमागचे ते खूपच वाढलेले आहेत, पाय पण खूपच असे जाड जाड आहेत हे बघू शकता. तशी गावरान कोंबडी बघा, गावरान कोंबडीचे पाय तुम्ही बघा इथे एकदम छोटे नाजूक आणि बारीक आहेत. आणि गावरान कोंबडी म्हणजे अर्थातच तुम्ही यांच्याकडे बघून तुम्हाला एक फरक जाणवत असेल की गावरान कोंबडी एकदम नाजूक आणि एकदम तिचे पाय बारीक आहेत, चोच बारीक आहेत. तशी त्या कोंबडीचे जर बघितलं ना तर खूप असं मोठे मोठे चोच आहेत किंवा तुरा पण मोठा आहेत. तर याच्यावरून तुम्ही ओळखू शकता की गावरान कोंबडी आणि आपली सोनाली कोंबडी किंवा कडकनाथची कोंबडी. तर हा कोंबडा पण आहेत ना, हा कोंबडा पण गावरान कोंबडा आहेत आपला, प्युअर गावरान कोंबडा आहेत. आणि ह्या ह्या गावरान कोंबड्याचं एक आहेत की तो म्हणजे कोंबडा किंवा कोंबडी दिवसा हाता हाती बिलकुल लागत नाही, त्यांना पकडायचं जर म्हटलं ना तर खूपच कठीण असतं, म्हणजे पकडल्या जाणारच नाहीत, फक्त संध्याकाळच्या वेळेस आपण त्यांना पकडू शकतो. तशा ह्या ज्या दुसऱ्या कोंबड्या आहेत ना यांना आपण दिवसभरामध्ये केव्हा पण वाटलं पकडायचं तर त्यांना पकडू आपण शकतो. तर अशा पद्धतीनं गावरान कोंबडी आणि जी आपली कडकनाथ किंवा सोनाली ह्या ज्या कोंबड्या आहेत त्यांच्यामधला फरक तुम्ही अतिशय साध्या सोप्या पद्धतीनं करू शकतात. आणि हे तुमच्यासमोर हे एक तलगी कोंबडी पण आहेत, ही पण गावरान कोंबडी नाही आहेत, ती पण कोंबडी आहेत सोनाली कोंबडीचीच एक छोटं पिल्लो आहेत. तर हे बघा, अशा पद्धतीनं तुम्ही गावरान कोंबड्या आणि ज्या कडकनाथ किंवा ज्या दुसऱ्या कोंबड्या आहेत त्यांच्यामध्ये ओळखू शकतात आणि तुम्ही त्यांना अर्थातच घेऊ शकतात. तर अशा पद्धतीने तुम्हाला माझा हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओला लाईक करायला मात्र विसरू नका. भेटूयात पुन्हा एका पुढच्या व्हिडिओमध्ये.